नमस्कार सेव्हन टीव्ही मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान बिहारची राजधानी असलेले पाटणा या ठिकाणी एनडीए आघाडीच्या रॅली मध्ये लालू प्रसाद यादव यांनी एका सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बिहार चे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यावरून टीका केली आहे दरम्यान लालू प्रसाद यादव म्हणाले सध्याच्या घडीला पंतप्रधान नरेंद्र मोदी घराने शाईवर फार बोलत आहेत पण त्यांच्याकडे कुठलेही घराणं नाही तसंच नितीश कुमार हे पलटुराम आहेत अशी टीका लालू प्रसाद यादव यांनी केली आहे त्याचबरोबर नितीश कुमार पहिल्यांदा एनडीए गेले तेव्हा आम्ही त्यांना कुठलेही दिली नव्हती किंवा शिव्या दिल्या नव्हत्या आताही शिव्या दिल्या नाहीत आम्ही फक्त एवढंच म्हटलं होतं की ते पलटूराम आहेत त्यामुळे त्यावेळी त्यांनी पलटी मारली होती आम्ही दुसऱ्यांदा त्यांच्यावर विश्वास ठेवला पण त्यांनी दुसऱ्यांदा आपण पलटूराम आहोत हेच दाखवून दिलं आणि नरेंद्र मोदींच्या पायाशी जाऊन बसले असं म्हणत यांच्यावर लालू प्रसाद यांनी टीका केली आहे एवढंच नाही तर लालू प्रसाद यादव पुढे म्हणाले की मी टीव्ही वर पाहतो कुणी फुल देत कुणी माळा घालतं हे सगळं पाहून नितीश कुमारांना लाज वाटत नाही का असाही प्रश्न लालू प्रसाद यादव यांनी त्यांच्या भाषणात विचार आहे दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आजकाल घराने फार बोलताना दिसतात मात्र मी तुम्हाला सांगू इच्छितो की पंतप्रधान नरेंद्र मोदी हिंदू नाहीत तसंच त्यांच्याकडे कुटुंबही नाही पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आईचं निधन झालं तरी त्यांनी क्षोर केलं नाही हिंदू धर्माचं आईचं किंवा वडिलांचं निधन झालं तर दाडी मिशा आणि केस काढून शोर केलं जातं मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यातलं काहीही केलं नाही त्यामुळे ते हिंदू नाहीत राम रहीमच्या देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी फक्त तिरस्कार पसरवण्याचं काम करत आहेत असं म्हणत लालू प्रसाद यादव यांनी मोदींवर टीका केली आहे तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा